उपस्थित माझ्या बंधूंनो, मी आपल्यासमोर जे दोन शब्द सांगणार आहे, आपली संघटना वाढली पाहिजे ही तर सगळ्यांची अपेक्षा आहे. प्रत्येकाने दोन मेंबर जरी आणले तरी चालेल. मी विक्रोळीला असताना किंवा इतर आयुष्य माझं भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमात गेलं, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक, दोन गोष्टींमध्ये गेलं. पण इकडे आल्यानंतर मला असं समजलं की गजरमल साहेबांचा एक असा प्लॅटफॉर्म आहे का तो आपल्याला शासकीय दरबारी घेऊन जाऊ शकतो. म्हणून मी यांच्याशी संलग्न झालो आणि आम्ही वर्षभर वेगवेगळ्या सरकारी माध्यमातील जे विविध कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांना जातो आणि तिकडे लेटर देतो. काही निष्पन्न आउटपुट मिळतं, काही कार्यक्रम राबवले जातात आणि काही ठिकाणी आम्ही योगदान देतो. असे कार्यक्रम आपल्याला ह्याच प्लॅटफॉर्मवर करता येतात, धार्मिक प्लॅटफॉर्मवर करता येत नाही. म्हणून मी गजरमल साहेबांच्या संघटनेमध्ये सामील झालेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की प्रत्येकाने दोन मेंबर आणले. आताच जे वक्ते बोलून गेले ते म्हटले मी मराठा आहे, मी आर्यन ताक्षमध्ये राहतो. तर आम्ही तिथे जयंती साजरी केली, तिथे ओबीसी लोकांना आम्ही आता जय भीम बोलायला लागलो. सगळा ओबीसी, कोकणातलाच ओबीसी समाज मला स्वतःला जय भीम बोलतो. मला अभिमान वाटतो की बाबासाहेबांमुळे आपण इथे उभे आहोत किंवा बाबासाहेबांमुळे देश चालतो. हे BJP किंवा मोदी अशा लोकांनी देश चालत नाही. बाबासाहेबांशिवाय देशाला पर्याय नाही. हे सर्व बहुजन समाजाला, ओबीसी समाजाला पटवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आम्ही आर्यन ताक्षमध्ये ओबीसी समाजाला व्यवस्थित पटवून देतो आणि त्यांना ते पटलेलं आहे. आणि तेथील जे कोकणातले जे लोक आहेत ओबीसी, ते लोक मला जयभीम करतात, अभिमानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनमधून म्हणजे महत्त्वाचा विषय मी आज तुमच्यासमोर मांडतो आणि तुमची सगळ्यांची अनुमती घेतो. मला खरात साहेबांनी सांगितलं, पोलीस स्टेशनमधून फोन आला. पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक संस्था आपली आहे, त्यामुळे पोलीस स्टेशनने गजरमल साहेबांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण गजरमल साहेब आजारी असल्यामुळे त्यांचा फोन काय त्यांनी उचलला नाही किंवा रिस्पॉन्स दिला नाही. मला फोन आले, मी म्हटलं ठीक आहे, मी प्रयत्न करीन. नंतर मी गजरमल साहेबांना फोन केला. योगायोगाने आपले खरात साहेब तिथे होते. म्हटलं पोलीस स्टेशनमधून आपल्याला केंद्रीय कमिटीवर घेण्यासाठी फोन आलेला आहे आणि माझ्याशी चर्चा झाली, काय करायचं? तर ते म्हटले की ठीक आहे, गजरमल साहेब तर अशा परिस्थितीमध्ये आहे, परत जर फोन आला तर तुम्ही तिकडे मिटिंग अटेंड करू शकता. पोलीस स्टेशनला केंद्रीय कमिटी म्हणून काहीतरी आहे, मला पण कल्पना नाही आहे. तर आता मी तुमची संमती असेल तर त्या मिटिंगला उपस्थित राहू शकतो का? कारण कालची मिटिंग मी लॅप्स केली. कालच्या मिटिंगला सर्वांचं अनुमोदन नव्हतं. आज मला वाटलं खरात साहेब इथे भेटतील आणि प्रत्यक्ष भेटील आणि ते मला निर्णय देतील म्हणून मी थांबलो होतो. पोलिसांनी मला परत सांगितलं की 4 दिवसांनी मिटिंग लागेल, त्यावेळेला तुम्ही या म्हणून. तर पोलीस तुमच्या वतीने मी पोलीस स्टेशनला केंद्रीय कमिटीवर म्हणजे जोपर्यंत गजरमल साहेब नाहीत त्यांच्या अपसेटीमध्ये मी जाऊ शकतो का? तर एक तुमच्याकडून अनुमोदन नेलं आणि खरात साहेबांनी पण मला सांगितलं की गजरमल साहेब अशा परिस्थितीमध्ये आहेत तर तुम्ही जाऊ शकता. चांगली गोष्ट आहे, धन्यवाद सर्वांचं. आपल्याला संघटनेबद्दल तर माहिती आहे. मी लाईट बिल भरत होतो ऑफिसचं. गेल्या वर्षी लोकसभेची निवडणूक होती, काँग्रेसची लोकं आली, त्यांनी आश्वासन दिला की आम्ही ऑफिस तुम्हाला देऊ, हे मी ऐकलेलं आहे आणि तुमच्या ऑफिसचं काय असेल ते पाहू, म्हणून मी लाईट बिल भरायचं बंद केलं. आता काय परिस्थिती माहीत नाही, परंतु आता पुन्हा 3 की 9 तारखेला ते लोक आले होते काँग्रेसवाले आणि त्या ऑफिसमध्ये बसून भेटून गेलेले आहेत. तर याचा अर्थ काँग्रेसचा उमेदवार इथे उभा राहत असेल तर त्याला आपण पुन्हा मागणी करा की आमची ऑफिसची समस्या सोडवा. ऑफिस जर चांगला असेल तर तिथे आपण हक्काने दिवसभर बसू शकतो आणि त्याच्यामुळे 4 लोक पण आपल्या ऑफिसमध्ये येऊ शकतात. तर ही एक आपली मागणी आता तुमच्यासमोर मांडली. कोणीही काँग्रेसचा माणूस आपल्याकडे आला, आपण आपले त्यांच्या संघटनेला झालेलो होतो, तर आमदारासाठी जो कोण उभा राहील त्याच्याकडे आपली ही पहिली मागणी पाहिजे, आम्हाला ऑफिस पाहिजे. ही माझी पण मागणी तुमची सर्वांची असली पाहिजे, ही माझी एक रिक्वेस्ट आहे. एवढे दोनच मुद्दे माझ्याकडे होते. 3 मुद्दे महत्त्वाचे, प्रत्येकाने 2-2 मेंबर आणणे. मी पण माझ्या परीने मी प्रयत्न करणार. माझ्या आर्यंताक्षमधले जे मेंबर मिळतील तेवढे मी आणेल. तुम्ही पण प्रयत्न करायचा, कारण हा राजकीय प्लॅटफॉर्म काळाची गरज आहे. धार्मिक संस्थेला कोणत्याही सरकार शासकीय आस्थापनामध्ये अर्ज करता येत नाही, कोणतीही मागणी करता येत नाही. म्हणून हा राजकीय प्लॅटफॉर्म आपल्याला फार महत्त्वाचा आहे आणि यांच्याच मार्फत आम्ही जे मागणी केलेली आहेत आणि गेलो कोणाकडे, वामन म्हात्रेकडे, तर ते वामन म्हात्रेंनी आपल्याच समाजासाठी एक इथे आता doctor Babasaheb Ambedkar
Art gallery.
Art gallery बनवली. बुद्धविहारासाठी जागा खामकरच्या समोरची एकदम फायनल झाली, निधी पण उपलब्ध झाला, त्याचा GR माझ्याकडे आहे. म्हात्रेने काही करू द्या, पण आपली ही 2 कामं गजरमल साहेबांच्या पुढाकाराने आम्ही तिथे गेलो आणि हे सगळे होते आमच्याबरोबर, इथले उपस्थित काही ठराविक लोक. तर गजरमल साहेबांच्या ओळखी किंवा जो काय त्यांचा दरारा आहे ह्या विभागामध्ये, त्याच्यामुळे त्यांना कॉल केला जातो. पोलीस स्टेशनने का कॉल केला आपल्याला, बरोबर? किंवा वामन म्हात्रेने आमची उठबस का केली, आम्हाला त्याच्या रिसॉर्टमध्ये जेवण का दिलं, किंवा इथे पण 2 वेळा 3 वेळा मिटिंग घेतल्या आणि त्यांच्याच याच्यामुळे आम्ही आर्ट गॅलरी बनवली. श्रेय कोणी घेऊ द्या, तिथे बसणारं पुजारी, मंदिर कोणी बांधलं त्याच्यापेक्षा पुजारी तिथे जो म्हणतो तो माझंच मंदिर आहे, असे काही ठिकाणं असतात. आता आर्ट गॅलरीचं मागणी आपली होती, आपण त्यांनी म्हात्रेने आपल्याला सांगितलं गजरमल साहेबांना आणि आपल्याला, आणि त्याच्यामुळे ते झालं. पण आता ते लोक म्हणतात की आमच्यामुळं झालं, तो भाग वेगळा आहे. तसं बुद्धविहार लुंबिनीची मुलं मला रोज भेटायची इव्हिनिंग वॉक्सला, त्यांनाही प्रोत्साहित केलं. म्हटलं आम्हाला इकडे असं असं ऐकायला मिळतं आहे, तुम्ही चला. त्यांनी पण बुद्धविहाराची मागणी आम्ही तर केलीच होती, पण समाजाचा ज्यावेळेला दबाव गेला त्यामुळे ती जागा पण आपल्याला मिळाली. आणि एक आपल्या इकडच्या हां खामकरच्या पुढचे, आणि तिथे बुद्धविहार आता चालू होईल काम लवकरच. म्हणजे हे सामाजिक कार्य पण राजकीय दबावापोटी ही कामं होतात, म्हणून मी इथे माझ्या तन्मन धनाने इथे उपस्थित आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.